नुकतेच तालुक्यातील मनेगाव येथील विविध सेवा सहकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक सभासदांच्या आग्रहास्तव व राजाराम मुरकुटे, रामा बुचुडे, त्र्यंबकराव सोनवणे, पंडितराव सोनवणे, संजय कचरू सोनवणे, सागर भाटजिरे, सोपान पडवळ, माजी सरपंच अण्णासाहेब सोनवणे, धोंडवीर नगरचे सरपंच शिवाजी सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली तेरा जागेची बिनविरोध निवडणूक प्रक्रिया पार पडली व त्याचा आनंदोत्सव सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजरा करण्यात आला.
तालुक्यातील मनेगाव येथील विविध कार्यकारी सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक ही निवडणूक निर्णय अधिकारी सुरेश बर्वे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यात अनुसूचित जागेसाठी सुभाष विठ्ठल जाधव, एन टी जागेसाठी कचरू बुचडे, इतर मागासवर्गीय जागेसाठी योगेश रंगनाथ माळी, स्त्री राखीवसाठी चंद्रकला मुरकुटे, अंजनाबाई सोनवणे, जनरल जागेसाठी बबन सोनवणे, हिरामन सोनवणे, उत्तम सोनवणे, राजाराम सोनवणे, भारत पवार, खंडू कर्डक, रामदास सोनवणे, सुनील पडवळ यांची सर्वानुमते बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. निवडणूक बिनविरोध पार पाडावी यासाठी मनाचा मोठेपणा दाखवत अण्णा शिंदे, शिवाजी सोनवणे, अरुण सोनवणे, सुभाष पवार, सोपान शिंदे, दीपक पवार, राधाबाई सोनवणे, सुखदेव सोनवणे, भारत सोनवणे, अर्जुन सोनवणे, राजेंद्र सोनवणे यांनी मेहनत घेतली. निवडणुकीनंतर सिन्नर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष साजरा करण्यात आला. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
मनेगाव विविध कार्यकारी सोसायटीची दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या पंचवार्षिक निवडणुकीसाठी निवडणूक लागली होती. या निवडणुकीमध्ये सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माणिकरावजी कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पॅनल उभा केला होता. परंतु आमच्या मनेगावच्या सर्व ग्रामस्थांनी, त्यामध्ये माझे मित्र सोपानराव पडवळ असतील, त्र्यंबकराव सोनवणे असतील, पंडितराव सोनवणे असतील, आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे असतील, या सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन योगेश माळी, त्याचबरोबर रामा बुचडे, निखिल सोनवणे, त्याचबरोबर अण्णा पाटील शिंदे, राजेंद्र सोनवणे, त्याच्यानंतर तसेच आमचे खास मित्र भारत सोनवणे सी ए, या सर्वांनी अतिशय मेहनत घेऊन या मनेगाव सोसायटीची पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध करण्यासाठी अविरत असे प्रयत्न केले आणि आमचे तेराही उमेदवार आम्ही बिनविरोध निवडून दिलेले आहेत. सर्व मनेगाव ग्रामस्थांचे त्याचबरोबर सर्व सभासदांचं मी आभार मानतो आणि या सोसायटीचा जास्तीत जास्त ऊर्जित अवस्थेत कशी आणता येईल यासाठी आम्ही सर्व ताकदीनिशी प्रयत्न करू.
विविध सहकारी सोसायटीच्या दोन हजार बावीस सत्तावीसच्या निवडणुकीच्या संदर्भात गेल्या सिन्नर तालुक्यात सोसायटीच्या निवडणुकीच्या रणधुमाळी चालू आहे. आज या ठिकाणी मनेगावची निवडणूक लागली असताना तर कोणत्याही सगळ्या फा खर्चाला आळा फाटा देत संस्था अडचणीत असताना अतिशय नम्रपणे सांगतो, आमचे महत्त्वाचे मार्गदर्शक त्र्यंबकदादा सोनवणे, पंडितराव सोनवणे, आमचे दुसरे सहकारी सोपानरावजी पडवळ, त्याचप्रमाणे संजय कचरू सोनवणे यांनी निर्णय घेतला का सोसायटीला विनाकारण बोजा नको म्हणून गेल्या दोन दिवसामधून त्यांनी अथक परिश्रम घेऊन या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध करून या ठिकाणी ज्यांनी पण माघार घेतली त्यांचा या ठिकाणी विशेष करून त्यांचं कौतुक, गावाच्या वतीने त्यांचं कौतुक करतो. या ठिकाणी आमचे जे नवनिर्वाचित सदस्य आहेत, योगेश माळे आहे, बबनदादा सोनवणे आहे, चंद्रबा चंद्रकलाबाई मुरकुटे आहे, खंडू कर्डक आहे, उत्तम शिवराम आहे, भारत पवार आहे, राजेंद्र नंदराम, चंद्रकांत मुरकुटे, हिरामन केरू, आनंदा चंद्रकला, रामदास खंडू, सुदाम जाधव, कत्रुपुंजा बुतुडे हे सर्व नवनिर्वाचित सदस्यांचं या ठिकाणी त्यांच्या हातून सोसायटीची उन्नती हो या ठिकाणी गावचे सरपंच, त्याचप्रमाणे धोंडीनगरचे सरपंच शिवाजी सोनवणे यांनी सर्वांनी मनापासून त्यांचे या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.
नमस्कार. आज मनेगाव विविध कार्यकारी सोसायटी यांची आज सार्वत्रिक निवडणूक झालेली आहे आणि ही बिनविरोध झाली. विशेष म्हणजे बिनविरोध होऊन तेरा सभा सभासद जे आहे ते निवडून आलेले निवडून आलेले या सर्व सभा सभासदांचे सदस्यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि गावाच्या वतीने त्यांना पुढील कार्य कारभारासाठी किंवा कार्यासाठी हार्दिक <clears throat> पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या वर्षाकरता पंचवार्षिक निवडणूक विविध कार्य सोसायटी पत सोसायटीची निवडणूक होऊ घातलेली होती. परंतु गावाच्या वतीनं ॲडव्होकेट संजय सोनवणे, राजेंद्र मुरकुटे आणि त्र्यंबकदादा सोनवणे यांनी परिश्रम घेऊन निवडणूक ही बिनविरोध पार पाडली. त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. मी गावातर्फे अभिनंदन करतो.
आपली दोन हजार बावीसची जी निवडणूक होणार होती तर त्या सर्व गावकऱ्यांनी मिळून अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे आणि ही निवडणूक बिनविरोध केलेली आहे. निवडून आलेल्या सर्व सभासदांचे मी अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मने मनेगाव विविध कार्यकारी सहकारी संस्था अतिशय अडचणीत असताना सुद्धा सर्व आमच्या सहकार्यांनी सर्वांनीच हिरारीनं भाग घेऊन दोन गावची सोसायटी मनेगाव आणि धोंडवीरनगर दोन्ही गावचा एकोपा करून सोसायटी बिनविरोध केली आणि जे सर्व संचालक जे बिनविरोध निवडून आले त्यांचं सर्व गावकऱ्यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
मनेगाव विविध कार्य सोसायटीमध्ये सगळे तेराचे तेरा लोक निवडून आल्याबद्दल ग्रामस्थांनी मनेगावच्या सोसायटीच्या सभासदांनी आमच्या जो विश्वास टाकला आणि माझे मित्र रामा बुचुडे यांनी रात्री कोणालाच झोपून नाही दिलं आणि आज सकाळी त्यांनी हा प्रकार घडवला, त्याच्या मी पहिले रामा बुचुडेचे आभार मानतो.
आज विविध कार्य सोसायटी मनेगाव आज सगळ्यांच्या प्रयत्नाने आज बिनविरोधीचा आज घोषणा झाली आणि सगळ्याचे आभार मानतो आणि थांबतो.